बघू शकते आपली ही मसाला चाय तयार झालेली आहे. आज आपण चायचा मसाला बनवूया. त्याच्यासाठी हे साहित्य घेतलेले आहे. हा अद्रक घेतलेला आहे, याला छान धुवून उन्हामध्ये छान सुकवून घेतलेला आहे. याला सुंठ पण म्हणतात. वेलची घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे आणि हा एक जायफळ घेतलेला आहे, कलमी घेतलेली आहे आणि ह्या मिऱ्या घेतलेल्या आहे. आता आपण हे साहित्य थोडे भाजून घेऊ. आता आपण याला थंड करून घेऊ. आता आपण याला मिक्सरमधून फिरवून घेऊ. आता हे जायफळ पण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्सरला हे बारीक अशी पेस्ट करून घेऊ. आपला हा चायचा मसाला तयार झालेला आहे. चायचा मसाला तयार झालेला आहे, एकदम असा बारीक पिसून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण चाय बनवू. आपण हा एका गंजामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकू. तर आपण याच्यामध्ये साखर टाकू. चायपत्ती पण टाकू.
आपली चाय तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये हा अर्धा चमच मसाला टाकून घेऊ. बघू शकते, आपली ही मसाला चाय तयार झालेली आहे.